पाहू शकता, कुलाळवाडी बापू दडस यांच्या राजा बैलाची पैदास आहे तिकोंडी लाईनची. त्यांच्याकडे तिकोंडी लाईनचे जे वळू आहेत त्याची पैदास आहे. किती महिन्याची पाडे? 6 महिन्याची पाडे. हिच्या आई दूध किती देत होते?
दूध 4 लिटर.
दोन टायमाचं?
हा, दोन टाइम.
नाव पत्ता सांगा.
नाव बाळू मोठे, राहणार दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
9561485247.
पाहू शकता, या मालकांकडे सुंदर तिकोंडी लाईनची एक कालवड आहे कुलाळवाडी बापू दडस यांच्या राजा बैलाची आणि सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे. पाहू शकता किती सुंदरता आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सुंदरता पाहू शकता. तिकोंडी लाईन वंशावळीचं चेहऱ्या पहिला तरी लक्षात येतं ही तिकोंडी लाईन.